श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार आहे. तसेच याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला म्हणजे 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा होईल. या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरांमध्ये मिठाईचा भोग देखील लावला जातो. या दिवशी काही जण उपवास ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सोडतात, तर काही जण रात्री 12ला जेव्हा श्रीकृष्णाची पूजा होते, पूजा करून झाल्यानंतर उपवास हा सोडला जातो. मग तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जर रात्री उपवास सोडायचा असेल तर तुम्ही रात्री देखील सोडू शकता किंवा अगदी गोपाळ काल्याच्या दिवशी उपवास सोडला तरी पण चालेल. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्ध रात्री असं संबोधलं जातं, म्हणजेच या दिवशी केलेले उपाय सिद्ध होतात असा ज्योतिषीय अर्थ निघतो. ज्योतिषीय उपायामुळे जातकाच्या इच्छा पूर्ण होतात, तसेच धन, वैभव आणि सुख समृद्धी प्राप्त होते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. हे दूर होण्यासाठी तसेच घरामध्ये पैसा येण्यासाठी, सुख शांती समृद्धी येण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजे सोमवारी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही नेहमी फलदायी ठरत असते. तर या दिवशी सकाळी उठल्यावरती अंघोळ झाल्यावरती आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे काही पाणी आहे ते आपल्याला आपल्या घराबाहेर शिंपडायचं आहे. अगदी तुम्ही स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही देखील येत असते. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करावं. आता आपल्याला भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. आपण एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र किंवा तुम्ही सफेद रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. हे वस्त्र टाकल्यानंतर आपण प्रथम एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तसेच तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करावं, फूल अर्पण करावं. आता त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे त्या दिव्यामध्ये आपण हळद टाकायची आहे. आता यानंतर आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक समजून सुपारीची देखील पूजा करू शकता. आता गणपती बाप्पाची पूजा करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहे. तसेच अगोदर बाप्पाचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर बाप्पाला तुम्ही ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णाला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करतच आपण अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता बाळकृष्णाला आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. तसेच बाळकृष्णाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बाळकृष्णाच्या हातामध्ये आपण बासरी द्यायची आहे. तसेच बाळकृष्णाला आपण 56 भोग देखील अर्पण करू शकता. 56 भोग अर्पण करणे शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ आहे ते गोड पदार्थ देखील तुम्ही अर्पण केले तरी पण चालेल. या दिवशी आपण लोणी व साखर बाप्पाला अर्पण करायला विसरायचं नाही. तसेच तुमच्या जर शेजारी लहान मुले असतील, 1 ते 5 वर्षाच्या आतील मुले असतील तर त्यांना दूध व लोणी जरूर खायला द्यावे किंवा एखादा गोड पदार्थ खायला दिला तरी पण चालेल. यामुळे भगवान श्रीकृष्णांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी ही येत असते. आता या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांना एक टिळा लावायचा आहे. त्यासाठी आपण शुद्ध जल घ्यायचं आहे. आता एक तांब्या भरून किंवा एखादा छोटासा ग्लास भरून जल घेतलं तरी पण चालेल, कारण की हे जल आपल्याला नंतर तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आता हे शुद्ध जल घेतल्यानंतर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर हळदीमध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. अगदी 2 थेंब गंगाजल टाकलं तरी पण चालेल. गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आता हळदीमध्ये गंगाजल टाकून हा जो काही टीका आहे तो आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या कपाळावरती लावायचा आहे. हा टीका लावल्यानंतर हे जे काही आपण ज्या बोटाने टीका लावणार आहोत तेच बोट आपल्याला परत त्या शुद्ध जलामध्ये ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्याला त्यामध्ये तीच हळद अर्पण करायची आहे. भगवान श्रीकृष्णांना जी हळद लावली तीच हळद आपण त्या तांब्यामध्ये किंवा त्या छोट्या ग्लासामध्ये टाकायची आहे. आता यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. भगवान श्री विष्णूचाच 8वा अवतार श्रीकृष्ण आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे आपण या दिवशी विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला करायचंच आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण जे काही तांब्या किंवा ग्लास घेतला होता तो ग्लास आपल्याला घ्यायचा आहे आणि हे घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता तुळशीजवळ गेल्यानंतर प्रथम तिथे आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तसेच एक फूल अर्पण करायचं आहे. आता आपण जे काही जल घेतलं होतं ते जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे.
आता तुळशीला हे जल अर्पण करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. आपण हा मंत्र मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता किंवा तुम्हाला यूट्यूबवरती देखील हा मंत्र सहज मिळून जाईल. हा मंत्र आपण 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण तुळशीला 11 प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप तुम्ही करू शकता. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण तुळशीजवळ बसायचं आहे. तुळशी मातेजवळ तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या सांगायच्या आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही तुळशीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत असेल पण तो पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांबाबत काही प्रश्न असतील, मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग नोकरी असेल किंवा शिक्षण असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये जर मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये आणखीन काही अडचणी असतील, भांडण तंटे, वादविवाद जे काही आहे ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने तुळशीजवळ सांगायचे आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हा जो दिवा प्रज्वलित करणार आहोत त्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. आता कृष्ण जन्माष्टमी आहे म्हटल्यावरती रात्री 12 वाजता देखील श्रीकृष्णाची पूजा केली जाते. मग तुम्ही रात्री 12 वाजता देखील मुख्य दरवाजाच्या बाहेर 2 दिवे प्रज्वलित करू शकता किंवा जर रात्री 12 वाजता शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी कायम टिकून राहते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.